म्हणून नाही, संतोष देशमुख आणि आमचं कुटुंब हे एकत्रच होतं. कारण बा स्वर्गीय बाबुरावजी आडसकर साहेबांनी या बीड जिल्ह्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना प्रत्येक गावामध्ये एक राजकीय क्षेत्रात जरी असलं तरी एक वेगळं पण सादर करून ह्या ठिकाणी कुटुंबाचं नातं बऱ्याच कार्यकर्त्याच्या याच्यामध्ये निर्माण केलेलं होतं. तेच पुढं चालून आम्हीसुद्धा ह्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झाली आणि चुकीच्या पद्धतीने झाली, याचा आपण दोन अडीच महिन्यापासून ह्या ठिकाणी बघत आहोत. आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून या तालुक्यामध्ये काम करीत असताना संतोष व आमचे हे कौटुंबिक संबंध होते आणि याला कुठलंही राजकीय हे न करता आम्ही हे स्वतः कौटुंबिक आमची भूमिका एक प्रमुख कौटु कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून आम्ही ह्या ठिकाणी त्यांच्या मंडळीला ह्या ठिकाणी नोकरी देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.